अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक मतमोजणीची पहिली फेरी पूर्ण झाली आहे. या पहिल्या फेरीत एकूण सहा मतदारसंघांमधील मतमोजणीची आकडेवारी समोर आलेली आहे. यात भारतीय जनता पक्षाचे सुजय राधाकृष्ण विखे पाटील हे साधारण अडीचशे मतांनी आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे निलेश ज्ञानदेव लंके हे दोनशे अडीचशे मतांनी पिछाडीवर आहेत. आपण आकडेवारी समजून घेऊयात, कोणत्या मतदारसंघातून किती मते कोणाला पडलेले आहेत. श्रीगोंदा मतदारसंघातून सुजय विखे पाटील यांना दोन हजार तेरा मते तर लंके यांना सव्वीसशे त्रेचाळीस मते मिळालेली आहेत पहिल्या फेरीत. तर शेवगाव मतदारसंघातून विखे पाटील यांना चार हजार एकवीस मते तर निलेश लंके यांना चार हजार चार हजार आठशे बहात्तर मते पडलेल्या मिळालेले आहेत. तर शेवगाव मतदारसंघातून सुजय विखे पाटील यांना चार हजार एकवीस मते मिळालेली आहेत, तर लंके यांना चार हजार आठशे बहात्तर मते पहिल्या फेरीत मिळालेली आहेत. राहुरी मतदारसंघात सुजय विखे पाटील मोठ्या आघाडीवर आहेत. सहा हजार चारशे चाळीस मतदान सुजय विखे पाटील यांना राहुरीत मिळालेलं आहे, तर लंके येथे पिछाडीवर असून निलेश लंके यांना तीन हजार आठशे बासष्ट मतदान मिळालेले आहे. म्हणजे राहुरी मतदारसंघात विखे पाटील यांच्यापेक्षा लंके हे जवळजवळ निम्म्या मतांनी पिछाडीवर आहेत. पारनेर मतदारसंघात जो पारनेर मतदारसंघ आमदार लंके यांचा बालेकिल्ला आहे, म्हणजेच लंके या मतदारसंघातून आमदार आहेत. या पारनेरमध्ये सुजय विखे पाटील यांना दोन हजार नऊशे पंचवीस मते मिळालेली आहेत, तर येथे लंके हे आघाडीवर असून चार हजार चारशे पंच्याहत्तर मते निलेश लंके यांना मिळालेली आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघ पाहूयात. कर्जत कर्जत जामखेड हा रोहित पवार यांचा मतदारसंघ आहे, तर येथे राम शिंदे हे विखे पाटील यांच्या विरोधात काम करणार का अशा अनेक अफवा होत्या. या मतदारसंघामध्ये पहिल्याच फेरीत विखे पाटील यांना दोन हजार सहाशे एकोणसत्तर मते मिळालेली आहेत, तर लंके यांना दोन हजार तेरा मते मिळालेली आहेत. म्हणजेच कर्जत जामखेड या राम शिंदे यांच्या आणि बालेकिल्ल्यात आणि रोहित पवार यांच्या मतदारसंघात विखे पाटील हे आघाडीवर आहेत. एकूण पोस्टल मतदान पकडून सुजय विखे पाटील यांना मतदान झालेलं आहे अठरा हजार चारशे त्रेचाळीस, तर निलेश लंके यांना मतदान आहे अठरा हजार दोनशे बावन्न, म्हणजे साधारण एकशे नव्वद मते सुजय विखे पाटील यांना जास्त आहेत. सुजय विखे पाटील हे पहिल्या फेरीत एकशे नव्वद मतांनी उमेदवार विजयाकडे वाटचाल करत आहेत. मात्र अतिशय अटीतटीची ही लढाई आहे. पहिली फेरी जरी संपली असली तरी पुढे आणि अजून सव्वीस फेऱ्या बाकी आहेत, त्यामुळे अद्याप तरी निकालाबाबत स्पष्टता घेता येणार नाही.